faijpur शहरातील भुसावळकडे जाणाऱ्या रस्त्यावरील TVS शोरूमच्या समोर दिनांक 1 May बुधवार रोजी अपघात झाला होता. बुधवारी सायंकाळी 4 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास अपघात झाला होता व दुचाकीला अज्ञात चारचाकीने धडक दिली होती. या अपघातात 24 वर्षीय तरुण हा जागीच ठार झाला होता, तर एक जण जखमी आहे. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात दिनांक 9 May गुरुवार रोजी दुपारी 12 वाजून 47 मिनिटाला अज्ञात वाहन चालकाविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नोकरीसाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील सुसज्ज अशा GT Mahajan English medium स्कूलमध्ये दिनांक 14 May रोजी शिक्षक भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. या शाळेत प्राचार्य पदासाठी एक जागा आहे, तर प्रायमरी टीचरसाठी 3 जागा आहेत. यामध्ये प्रायमरी इंग्रजीचा टीचर, प्रायमरी सायन्स मॅथचा टीचर आणि एक स्पोर्ट्स टीचर अशा या जागा भरल्या जाणार आहेत. तेव्हा तुम्हाला जर नोकरी हवी असेल तर दिनांक 14 May रोजी GT Mahajan English स्कूलमध्ये आवश्यक कागदपत्रासह भरती प्रक्रियेत सहभागी होऊन मुलाखत आपण देऊ शकतात. अधिक माहितीसाठी GT Mahajan English school येथे संपर्क साधावा. faijpur शहरातून भुसावळकडे जाणारा रस्ता आहे. या रस्त्यावर TVS showroom आहे. या शोरूमच्या पुढे दुचाकी क्रमांक MH 19 DW 7248 घेऊन प्रमोद उर्फ पुष्पक देवीदास पवार आणि त्याच्यासोबत मंगेश दत्तात्रय बोंडे हे जात होते. दरम्यान त्यांच्या या दुचाकीला एका अज्ञात वाहन चालकाने समोरून जबर धडक दिली. या अपघातामध्ये प्रमोद उर्फ पुष्पक देवीदास पवार वय 24 वर्ष, राहणार खिरोदा, तालुका रावेर हा तरुण जागीच ठार झाला होता. तर या अपघातामध्ये मंगेश दत्तात्रय बोंडे हा जखमी झाला होता. तेव्हा या अपघात प्रकरणी faijpur police ठाण्यात रुपेश ज्ञानेश्वर हळपे, राहणार खिरोदा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात वाहन चालकाविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास फैजपूरचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक विनोद गाभणे करीत आहे. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers 1935 पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers, Yawal.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल, जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग, जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं, जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेजरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ? तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus, Modern English Medium School, Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faizpur Road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं Modern English Medium School, Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.